सूत्रसंचालन ही केवळ एक जबाबदारी नसून ती एक कला आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेचं मोलाचं श्रेय निवेदकाच्या प्रभावी सादरीकरणाला जातं. एका सूत्रसंचालकाचं काम म्हणजे फक्त कार्यक्रमाची माहिती सांगणं नाही, तर त्या क्षणांना जिवंत करणं, प्रेक्षकांशी भावनिक संवाद साधणं आणि वातावरणात सकारात्मक ऊर्जा भरणं हे आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमांना वेगवेगळ्या भूमिकेतून निवेदकाला जावे लागते. नमस्कार, मी अशोक बागले, Voice of Ashoka या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण सेवानिवृत्ती किंवा सेवापूर्ती गौरव सोहळ्याप्रसंगी निवेदकाची काय पूर्वतयारी असली पाहिजे यावर या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. सेवापूर्ती गौरव हा केवळ एक सोहळा नाही, तर संपूर्ण सेवा काळातल्या आठवणी, एका दीर्घ प्रवासाचा लेखाजोखा आणि त्यामागील असंख्य कष्टांचे कौतुक यांचा मिलाप असतो. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करताना तुमच्यावर एक मोठी जबाबदारी आहे. प्रत्येक भावना, प्रत्येक आठवण आणि प्रत्येक सन्मान यांना शब्दात गुंफून श्रोत्यांपर्यंत पोहोचवण्याची. सूत्रसंचालकाने सर्वप्रथम कार्यक्रमाच्या संपूर्ण रचनेची माहिती आयोजकांकडून समजून घेतली पाहिजे. सोहळ्यात कोणकोणते कार्यक्रम नियोजित आहेत, कोणत्या वेळेला कोणते प्रसंग होणार आहेत, प्रमुख अतिथी कोण आहेत, त्यांची ओळख कशी करून द्यायची, कोणाचा सत्कार कोणाच्या हस्ते होणार आहे, हे सगळं तपशीलवार समजून घ्या. तसेच तुमच्या अनुभवाच्या आधारावर जर काही बदल सुचवायचे असतील तर त्याबाबत संयोजकांशी निश्चित चर्चा करावी. कार्यक्रमाचा क्रम साधारणतः असा असावा: शाब्दिक स्वागत, ईशस्तवन, अध्यक्ष निवड आणि अतिथी निवड, प्रतिमापूजन, दीप प्रज्वलन, स्वागतगीत, मान्यवर स्वागत सत्कार, प्रास्ताविक, सेवानिवृत्ती विशेष सत्कार, शुभचिंतक मनोगते, मंचांवरील मान्यवर मनोगते, मुख्य मनोगत निरोपार्थींचे, अध्यक्षीय मनोगत आणि त्यानंतर उर्वरित सेवानिवृत्ती सत्कार, मग ते वैयक्तिक किंवा सामूहिक स्वरूपात असू शकतात. कार्यक्रमाचा शेवट आभार प्रदर्शनाने होतो याची जाणीव आपल्या सगळ्यांना असणारच. अशा प्रकारे कार्यक्रमाची एक सर्वसामान्य रूपरेषा निश्चित करावी. कार्यक्रमाला सुरुवात करताना तुमच्या आवाजात आत्मविश्वास आणि सकारात्मकता असावी. पहिल्या शब्दापासूनच प्रेक्षकांच्या मनावर प्रभाव पाडण्यासाठी दमदार आणि उत्साहवर्धक सुरुवात करा. स्वागतपर प्रस्तावना करताना कार्यक्रमाच्या उद्देशाची थोडक्यात ओळख करून द्या आणि वातावरणात उत्सुकता निर्माण करा. ईशस्तवन आणि दीपप्रज्वलन यासाठी भावनिक आणि भक्तिभावयुक्त निवेदन करा.
ज्योत ही केवळ प्रकाशाची नाही, तर ज्ञानाची, प्रेरणेची आणि सकारात्मकतेची प्रतिमा आहे हे प्रभावीपणे मांडता येईल. यानंतर प्रास्ताविक भाषण आणि स्वागतगीत होत असेल तर त्यासाठीही वातावरण सुसंवादी आणि प्रेरणादायी ठेवा. मान्यवर स्वागत सोहळा हा कार्यक्रमाचा महत्त्वाचा भाग असतो. सूत्रसंचालकाने प्रत्येक अतिथीची योग्य पद्धतीने ओळख करून देताना त्यांच्या कार्यप्रवासाचे ठळक पैलू मांडावेत. यामुळे कार्यक्रमाला अधिक औपचारिकता आणि महत्त्व प्राप्त होतं. सेवानिवृत्त व्यक्तीचा जीवनपट हा कार्यक्रमाचा सर्वात भावनिक भाग असतो. जर तो वाचून सादर करायचा असेल तर तुमच्या आवाजात त्या व्यक्तीच्या संघर्षाची, यशाची आणि त्यांच्याविषयीच्या आदरभावाची प्रचिती असली पाहिजे. तुमचं निवेदन प्रेक्षकांच्या मनाला भिडलं पाहिजे. कोणतेही शब्द केवळ वाचले जाऊ नयेत, तर त्या शब्दांमधील भावना प्रेक्षकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. सेवापूर्ती गौरव सत्कार हा मुख्य सोहळा असतो. यासाठी निवेदकाने उपस्थितांना स्पष्ट सूचना द्याव्यात की संस्थेच्या वतीने एकच मुख्य सत्कार होणार आहे आणि वैयक्तिक सत्कार कार्यक्रमाच्या शेवटी होतील. उपस्थितांना स्पष्ट संदेश द्या. आज आपल्या सत्कार मूर्तींसाठी शब्दरूपी पुष्पगुच्छ अर्पण करायचा हा सुवर्ण क्षण आहे. आपण आपल्या भावना शब्दात मांडूया. वैयक्तिक सत्कार कार्यक्रमाच्या शेवटी होतील, त्यामुळे आपले शब्द हेच त्यांच्यासाठी सर्वोत्तम अभिवादन ठरेल, असे सांगत सकारात्मक वातावरण निर्माण करा. वैयक्तिक सत्कार कार्यक्रमाच्या मधात घेतल्यास कार्यक्रमाचा पूर्ण फज्जा उडतो आणि त्यासाठी निवेदकाने ही बाब आयोजकांना कार्यक्रमाच्या आधीच लक्षात आणून द्यावी. वैयक्तिक सत्कारांचे नियोजन शेवटी करावे. इच्छुक मनोगते सादर करताना निवेदकाने प्रत्येक वक्त्याला सन्मानपूर्वक मंचावर आमंत्रित करावं. मनोगते आणि भाषणांच्या वेळी भावनिक चारोळ्या, शेरोशायरी किंवा प्रसिद्ध विचारांचा समावेश करून त्या क्षणाला विशेष रंग द्या. समर्पण हीच खरी पूजा आहे किंवा कर्तृत्वाला कधीही निवृत्ती नसते अशा ओळी तुमच्या शब्दांना वजन देतील. या उदाहरणांची निवड तुमच्या कार्यक्रमाच्या थीमनुसार असावी. वक्त्यांच्या भाषणांमध्ये गती राहील याची काळजी घ्या. जर कोणाचे भाषण अपेक्षेपेक्षा जास्त लांबत असेल तर सौम्य शब्दात वेळेची मर्यादा अधोरेखित करा. आपले मौलिक विचार आम्ही आवर्जून ऐकत आहोत, मात्र वेळेची मर्यादा लक्षात घेऊन कृपया आपलं मनोगत संक्षिप्तपणे मांडावं असे म्हणत सौजन्याने पुढे जा. सेवानिवृत्त व्यक्तीचं मनोगत हा सर्वाधिक प्रतीक्षित क्षण असतो. यासाठी भावनिक पार्श्वभूमी निर्माण करणं गरजेचं असतं. निवेदकाने या क्षणी थोडक्यात त्या व्यक्तीच्या कार्यप्रवासाचे मुख्य टप्पे सांगावेत आणि उपस्थितांना त्या क्षणाची महत्ता जाणवून द्यावी.
सेवानिवृत्त व्यक्तीच्या कार्यप्रवासाचे विवेचन करताना त्यांच्या जीवनातील टप्पे, आव्हाने आणि यशाची शिखरे यांचा उल्लेख करा. जिथे शक्य असेल तिथे प्रभावी दाखले आणि दृष्टांत जोडा. यामुळे तुमचं निवेदन अधिक प्रभावी होईल. कार्यक्रमाच्या शेवटी सेवानिवृत्त व्यक्तींचं मनोगत ही सगळ्यांसाठी भावनिक अनुभूती असते. या क्षणी निवेदक म्हणून तुम्हीही त्या भावनांचा एक भाग व्हा. त्यांचे शब्द, त्यांची कृतज्ञता आणि त्यांच्या आठवणी यांना तुमचं संपूर्ण मन लावून ऐका आणि कार्यक्रमाची सांगता एका अर्थपूर्ण संवादाने करा. कार्यक्रमाच्या शेवटी अध्यक्षीय भाषण आणि आभार प्रदर्शन असतं. अध्यक्षीय भाषणाच्या आधी निवेदकाने अध्यक्षांना सन्मानपूर्वक आमंत्रित करावे. आभार प्रदर्शनात आयोजक, अतिथी, सहभागी, सहकारी यांचे मनपूर्वक आभार मानले जातात. त्यासाठी आभार प्रदर्शनाची जबाबदारी निश्चित केलेल्या व्यक्तीस आमंत्रित करावे. शेवटच्या टप्प्यात वैयक्तिक सत्कार आणि फोटो सेशन असते. यासाठी निवेदकाने वातावरण हलकंफुलकं आणि आनंददायी ठेवावं. यावेळी व्यक्त केले जाणारे संवाद आणि निवेदनही उत्साहपूर्ण असावं. सूत्रसंचालन करताना तुमचा आवाज, तुमची देहबोली आणि तुमची भाषा या तीनही गोष्टींचा प्रभावी वापर करा. शब्दांमध्ये जिवंतपणा आणा आणि प्रत्येक भावना प्रामाणिकपणे व्यक्त करा. तुमच्या निवेदनामुळे हा कार्यक्रम उपस्थितांच्या स्मरणात कायमचा कोरला जाईल. तर मित्रांनो, ही होती सेवानिवृत्ती कार्यक्रमासाठी प्रभावी सूत्रसंचालन कसे करावे यावरील सविस्तर माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि व्हॉइस ऑफ अशोकाला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आणि अनुभव खाली कमेंटमध्ये शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सेवानिवृत्ती कार्यक्रमाच्या काही स्क्रिप्ट्स घेऊन येणार आहेत. तेव्हा पुन्हा भेटूयात. धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.